राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2,000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे, एका क्लिकवर हे पैसे आता जमा झाले. जवळपास 45 लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त आता त्याचं कॅल्क्युलेशन चाललेलं आहे, पण याच्या व्यतिरिक्त अगदी कन्झर्वेटिव्ह साईडला जरी आपण पकडलं तरी ज्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना साधारणपणे 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, निवडणुकी संपलेल्या आहेत, तुम्हाला माहीतच असेल शेतकरी मित्रांनो, निवडणुकी संपल्या म्हणून आता पैसे वाटप होण्यास सुरुवात झालेली आहे शेतकरी मित्रांनो. आज 2 तासात पैसे जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. नमोचे आणि पीक विम्याचे शेतकरी मित्रांनो 17,000 आणि 2,000 19,000 रुपये जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्या टप्प्यामध्ये 14 जिल्हे पात्र आहे शेतकरी मित्रांनो. ते कोणकोणते जिल्हे आहेत ते आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणार आहोत शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे शेतकरी मित्रांनो. राज्यातील विधानसभा निवडणुकींना पूर्ण झाल्यानंतर आता सरकारकडून विविध योजना, अनुदान आणि इतरही कामाचे वितरण वेगाने सुरू झालेले आहे शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची आणि राज्यातील लाखो शेतकऱ्यांची अत्यंत अपेक्षित अशी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि अतिवृष्टी आर्थिक मदत या दोन्ही योजनेचा समावेश आहे शेतकरी मित्रांनो. पुन्हा निधी एकत्र येत असल्याने शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल 19,000 रुपये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. नमोचे 2 आणि पीक विम्याचे 17,000 असे 19,000 रुपये मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. 19,000 रुपये कसे जमा होतील शेतकरी मित्रांनो ते आता बघूया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2,000 रुपये शेतकरी मित्रांनो आणि राज्य शासनाचे नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या वर्षातून 4 हप्ते देण्याची घोषणा केली होती शेतकरी मित्रांनो. निवडणुकीमुळे प्रक्रिया शांत झाली होती शेतकरी मित्रांनो. तुम्हाला माहीतच असेल बिहारमध्ये निवडणूक चालू होती शेतकरी मित्रांनो, पण ती आता संपलेली आहे. पण निकाल लागताच तात्कालिक प्रलंबित रक्कम जाहीर करण्याचा निर्णय घेत झाला आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला सांगितलंच होतं आताच नमो शेतकरीतील योजनेचा प्रलंबित 2,000 रुपयांचा हप्ता थेट खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो 2 तासामध्ये. ज्याने e-KYC आधार कार्डशी आणि बँक खात्याशी लिंक केलेली आहे, म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तातडीने पूर्ण केली आहे त्यांना रक्कम सर्वप्रथम मिळणार आहे शेतकरी मित्रांनो, म्हणजे पहिल्या टप्प्यात मिळणार आहे शेतकरी मित्रांनो.
अतिवृष्टी मदत 17,000 रुपये शेतकरी मित्रांनो. यावर्षी अनेक जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, संगलक पाऊस आणि जलमय परिस्थितीमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे शेतकरी मित्रांनो. राज्य मंत्रालयाने नुकतीच निर्णय घेऊन जाहीर केलेले आहे की शेतकऱ्यांना हेक्टरी 17,000 रुपये इतर अनुदान देण्यात येईल शेतकरी मित्रांनो. प्रथम टप्प्यात 14 जिल्ह्याचे प्रस्ताव मंजूर झालेले आहे शेतकरी मित्रांनो. उर्वरित जिल्ह्यामध्ये अहवाल मिळाल्यानंतर दुसरा टप्पा वितरण होणार आहे शेतकरी मित्रांनो. पहिल्या टप्प्यातील 14 जिल्हे यादीत आपण पाहूया 14 जिल्हे कोणकोणते आहे शेतकरी मित्रांनो. पहिला जिल्हा आहे कोल्हापूर, दुसरा जिल्हा आहे सातारा आणि तिसरा जिल्हा आहे सांगली, चौथा पुणे, सोलापूर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, अहमदनगर, औरंगाबाद मित्रांनो. 12वा आहे की बीड, 13वा उस्मानाबाद, धाराशिव, लातूर हे 14 जिल्हे आहे शेतकरी मित्रांनो. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पंचनामा पूर्ण झालेले असून निधी मंजूर करून खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे शेतकरी मित्रांनो. तुमचा यापैकी जिल्हा आहे का ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. 19,000 रुपये जमा होण्याची आवश्यकता अटी शेतकरी मित्रांनो. पहिली आहे की PM किसान योजना व नमो शेतकरी योजना दोन्ही e-KYC पूर्ण असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि दुसरी आहे की आधार बँक खात्याशी लिंक असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. तिसरं आहे की जमाती 7/12 वर नाव असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि चौथा आहे की अतिवृष्टी पंचनामा नोंदणी पूर्ण झालेले असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि पाचवा आहे की DBT खाते सक्रिय असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. शासनाच्या पार्लरानुसार पात्र शेतकऱ्यांची यादी जिल्हा परिषदाकडे उपलब्ध असून त्यावर अधिकृत रक्कम हस्तांतरित केली जाते शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांचे प्रथम लाभ कधी मिळणार आहे शेतकरी मित्रांनो? अधिकृत माहितीनुसार पहिल्या टप्प्याचे वितरण व आठवड्यात सुरुवात. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात संगलय 7 ते 10 दिवसात रक्कम जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. अतिवृष्टीने 17,000 आणि नमोचे 2,000 रुपये असे एकूण 19,000 रुपये खात्यात जमा होतील शेतकरी मित्रांनो. ज्या जिल्ह्याचे प्रस्ताव उशीर मंजूर होतील ते दुसऱ्या टप्प्यात येतील शेतकरी मित्रांनो. नुकसानीचे प्रकार व अनुदानाचे वर्गीकरण शेतकरी मित्रांनो, शासनाने विविध प्रक्रियेच्या अनुसार वेगवेगळ्या मदतीने जाहीर केली आहे शेतकरी मित्रांनो. कोरडवाहू पिकांसाठी 17,000 रुपये शेतकरी मित्रांनो. फळ विशेष मदत अहवालानुसार वेगळी, भाजीपाला जिल्हा समिती अनुसार विशेष निधी शेतकरी मित्रांनो. साखर ऊस तोडणी खर्च नुकसान भरपाई शेतकरी मित्रांनो. या सर्व रकमेचा टप्प्यावर टप्प्याटप्प्याने जाहीर केलेले आहे शेतकरी मित्रांनो. शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम 100% जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. जिल्ह्यातील प्रशासनाकडून कडक संदेश देण्यात आला आहे की पात्र शेतकऱ्यांच्या एकही पैसा त्रास होणार नाही शेतकरी मित्रांनो देण्यात. DBT त्रुटी असल्यास गावस्तरावर त्वरित सुधारणा मोहीम नुकसानीचे पूर्णविता केल्यास अंतिम सहाय्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, शेतकरी संघटना काय म्हणते शेतकरी मित्रांनो, आपण ते बघूया. शेतकरी संघटनेचे या निर्णयामध्ये स्वागत आहे. त्याचा प्रमुख मुद्दा असा आहे की अतिवृष्टीने शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, शेती भांडवल, खते, बियाणे, मंजुरी सर्व खर्च वाढलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अनुदानाचे हे वितरण जरी दिलासा देणार असले तरीही पुढील काळात आर्थिक दीर्घकालीन योजना आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील सरकारने पुढील काय पाऊल उचललेले आहेत आपण बघणार आहोत. उर्वरित जिल्ह्यामध्ये सर्व सक्षम पूर्ण करणे. दुसरा आहे की दुसरा व तिसरा टप्पा जाहीर करणे. शेतकरी मित्रांनो, पीक विमा तातडीने मंजूर करणे. शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामासाठी खते आणि बियाणाची विशेष सबसिडी. पाचवा आहे की शेतकरी धोरणावर काम सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो.